आईची समाधी वडिलांच्या समाधीच्या बाजूला उभारण्यासाठी सुरुवातीला स्पष्ट नकार देणाऱ्या प्रसिद्ध उद्योजक बाबा कल्याणी यांनी पुणे न्यायालयात मोठा यू-टर्न घेतला. आईची समाधी बांधण्यावरून बाबा कल्याणी यांची बहीण सुगंधा हिरेमठ यांनी न्यायालयात दावा दाखल केल्यानंतर या दाव्याच्या पहिल्या सुनावणीदरम्यान बाबा कल्याणी यांनी समाधीबाबत भावंडांशी चर्चा करायला तयार असल्याची भूमिका वकिलांमार्फत मांडली. परिणामी, न्यायालयाकडून या चर्चेसाठी वीस फेब्रुवारीचा ची तारीख देण्यात आली असून या चर्चेनंतरच खटल्याचे भवितव्य ठरेल, असं न्यायालयाकडून सांगण्यात आलं आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये बाबा कल्याणी, सुगंधा कल्याणी व गौरीशंकर कल्याणी यांच्या आई सुलोचना कल्याणी यांचं निधन झाल्यानंतर त्यांची समाधी केशवनगर, मुंढवा येथील कल्याणी कुटुंबाच्या जागेतच जागेमध्ये नीलकंठ कल्याणी यांच्या समाधीच्या बाजूला उभारली जावी, अशी इच्छा सुगंधा हिरेमठ यांनी व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी बाबा कल्याणी यांना पत्र लिहून समाधी उभारण्याची परवानगी मागितली. समाधीचा सर्व खर्च सुगंधा स्वतः करतील, असं आश्वासनही देण्यात आलं. मात्र, या पत्राला उत्तर देताना बाबा कल्याणी यांनी सुलोचना कल्याणी यांची समाधी केशवनगर, मुंढवा येथील जागेत उभारता येणार नाही, असं सांगत स्पष्ट नकार दिला. यामुळे नाईलाजाने गेल्या आठवड्यात सुगंधा हिरेमठ यांनी पुणे दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला. सुलोचना कल्याणी यांनी निधनापूर्वी आपले पती डॉक्टर नीलकंठ कल्याणी यांच्या शेजारी समाधी व्हावी, अशी इच्छा व्यक्त केली होती. मात्र बाबा कल्याणी यांनी ही मागणी पूर्णतः फेटाळली. सुगंधा यांच्या दाव्यानुसार ते लिंगायत समाजातील असल्यानं त्यांच्या आईच्या पार्थिवाचे पारंपरिक पद्धतीने समाधीकरण होणं आवश्यक होतं. मात्र आईच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी बाबा कल्याणी यांनी अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सुगंधा यांनी त्यांना संदेश पाठवून म्हटलं होतं, बाबा, मी दिवसभर याच विचारात होते की आईसुद्धा बाबांच्या शेजारीच समाधीत विसावलेली असली असती तर तिला आनंद झाला असता. आता फक्त अस्थी शिल्लक असल्यानं जागेची अडचण येणार नाही. कृपया आईसाठी तरी विचार करा. मात्र या संदेशावर काहीच प्रतिसाद न देता काही तासातच सुगंधा यांना एका ठिकाणी हजर राहण्याचं स्थान पाठवण्यात आलं. जेव्हा कुटुंबीय त्या जागेवर पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की आईच्या अस्थी चाकणजवळील नदीत विसर्जित केल्या जात आहेत. दरम्यान, गुरुवारी दोन्ही पक्षांची बाजू न्यायालयानं ऐकून घेतली. वीस फेब्रुवारीच्या बैठकीनंतर न्यायालय पुढील कारवाई ठरवेल, असं संयुक्त दिवाणी न्यायाधीश के एम जयसिंघानी यांनी सांगितलं.